मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम युट्यूब चॅनल व्हिजिट केले त्याबद्दल अगदी मनापासून तुमचं स्वागत. बघा, आपण लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. कंपनीचं नाव जर बघितलं तर आपण बघू शकतो लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. स्टॉकची जर प्राइस जर बघितली आपण तर सध्या दोनशे अठ्ठेचाळीस इतकी आपल्याला स्टॉकची प्राइस सुद्धा दिसताना दिसते. म्हणजे स्टॉक आपल्याला एकदम स्वस्तामध्ये आपल्याला सुद्धा आता मिळताना दिसतो. बघा, एका दिवसाचा टर्नओव्हर जर बघितला स्टॉकना एका दिवसामध्ये ज्या दिवशी जे जिथं सकाळी ओपन झाला तिथून जर बघितलं तर एका दिवसामध्ये इतकी या स्टॉकनं आपल्याला तेजी मिळवलेली दिसते इथं. म्हणजे जवळपास एका दिवसामध्ये ही कंपनी आपल्याला अडीच टक्के इतका आपल्याला या कंपनीने एका दिवसाचा रिटर्न दाखवलेला दिसतो. आणि एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला दोन ते अडीच पर्सेंट इतके कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. आणि कंपनी जर बघितली तर आपल्याला खूप डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. कंपनी मार्केटला लिस्ट झालेली कंपनी सव्वीस मार्च दोन हजार एकवीस तेव्हापासून जर बघितलं तर एक वेळ अशी होती की फार कमी दिवसामध्ये कंपनी जास्त रिटर्न दिला होता, तेव्हा पण आपण ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली होती. म्हणजे एक जवळपास आपल्याला सव्वीस मार्च दोन हजार एकवीस ते एकवीस म्हणजे एकाच वर्षाच्या आत या कंपनीनं जवळपास दोनशे पर्सेंट पर्यंत इतका आपल्याला रिटर्न मिळवून दिला मिळवून दिला होता. आणि इतका रिटर्न मिळवून दिल्याच्या नंतर कुठल्याही स्टॉकमध्ये प्रॉफिट बुकिंग ही होणं शक्य आहे आणि ती प्रॉफिट बुकिंग होणारच. ज्या लोकांनी इथं सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केलेली आहे अशा लोकांनी इथं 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 प्रॉफिट बुकिंग केलेली आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला आणि या डिस्काउंटचा आपण फायदा घेतला पाहिजे. कारण की सुरुवातीला जर बघितलं तर डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट मिळणं गरजेचं आहे आणि या डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट घेणं हे गरजेचं आहे. आणि केमिकलचा स्टॉक आहे म्हणजे भविष्यामध्ये हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल आणि केमिकल सेक्टर सध्या तरी डाऊन असताना आपल्याला ही कंपनी एका रेंजमध्ये दिसते. जास्त गिरावट बऱ्याच दिवसापासून जर बघितलं तर एका रेंजमध्ये आपल्याला ही कंपनी ट्रेड करताना दिसते. बघा, बऱ्याच दिवसापासून जर बघितलं तर एकाच ट्रेडमध्ये कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. म्हणजे म्हणजे इथून जरी बघितलं तरी आणखीनही इथूनही चांगल्या पद्धतीने कंपनी इथून परफॉर्मन्स करू शकते आणि इथून आपल्याला ही गिरावट आपल्यासाठी चांगली अतिशय महत्वाची आहे. आपण मार्केट कॅपचा जर विचार केला तर एक सहा हजार करोड इतकं या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितलं तर अडुसष्ट स्टॉकचा पी दिसतो आणि आर ओ सी बघितलं तर अकरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर आपल्याला नऊ पर्सेंट इतकं आपल्याला आर ओ ई सुद्धा दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू सुद्धा दहाचा दिसतो. बघा, Laxmi organic industry limited was established in the एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये या कंपनीची निर्मिती झालेली आहे आणि business of the speciality chemical he speciality chemical मध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. म्हणजे कंपनीचा चांगला बिझनेस आपण गृहीत धरू शकतो. कंपनीचं प्रायमरी प्रायमरी मध्ये कंपनी काम करताना दिसते. एक चांगला बिझनेस आहे कंपनीचा आणि केमिकल सेक्टर सध्या डाऊन असल्यामुळे आपल्याला सध्या तरी हा डाऊन जाताना दिसतो. जर बाकी जर बघितलं सेलमध्ये जर बघितलं आपण सेलमध्ये ग्रोथ एक करोड, त्याच्यानंतर एक हजार करोड, त्यानंतर परत एक हजार करोड, एक हजार करोड, तेराशे करोड, पंधराशे करोड, त्यानंतर पंधराशे करोड, सतराशे करोड आणि तीन हजार करोड, सत्तावीसशे करोड आणि आता अठ्ठावीसशे करोड इतका आपल्याला या कंपनीचा सेलमध्ये ग्रोथ मिळून दिसतो.
नेट प्रॉफिटची जर ग्रोथ बघितली तर एकवीस करोड, सत्तावीस करोड, त्यानंतर बहात्तर करोड, त्यानंतर त्र्याहत्तर शहात्तर करोड, बहात्तर करोड, सत्तर करोड, एकशे सत्तावीस करोड, एकशे सत्तावन्न करोड, एकशे पंचवीस करोड आणि शंभर करोड. म्हणजे कंपनी सेल किती चांगल्या पद्धतीने ही कंपनी सेल पण आपल्याला करताना दिसते. एक भयानक या कंपनीचा आपल्याला सेल वाढताना दिसते आणि नेट प्रॉफिट पण वाढताना दिसते. सेलमध्ये पण ग्रोथ आहे आणि प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ आहे. कंपनीचा चांगली परफॉर्मन्स कंपनी इथून सुद्धा करू शकते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो कंपनीवर कर्ज कर्ज कशा पद्धतीने आहे. तर कंपनीवर जर कर्जाचा विचार जर केला तर कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात आहे, कर्ज जास्त प्रमाणात कर्ज कंपनीवर नाहीये. कंपनीचा जर कर्जाचा विचार केला तर फक्त आपल्याला कर्ज किती दिसते तर एकशे अडुसष्ट करोड इतकं आपल्याला कर्ज दिसते. आणि रिझर्व्हचा विचार केला तर रिझर्व्ह आपल्याला चौदाशे करोड इतका या कंपनीकडे रिझर्व्ह सुद्धा दिसते. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत जर विचार केला तर कंपनीवर कर्ज जर बघितलं तर खूप कमी प्रमाणात आपल्याला कर्ज दिसते. इन्व्हेस्टरचा विचार करूयात, कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड कशा पद्धतीचे आहेत बघू शकतो. सुरुवातीला जर बघितलं तर आपण इन्व्हेस्टरचा विचार केला तर प्रमोटरकडे जवळपास आपल्याला एकोणसत्तर टक्के इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट सदुसष्ट पर्सेंट इतके आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर बघितलं तर तीन पॉईंट त्रेपन्न पर्सेंट इतके दिसतात आणि पंचवीस टक्के जर आपण बघितलं तर ही पब्लिककडे, जिथं कुठं पब्लिक कमी असते अशाच ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते आणि हा स्टॉक आपल्याला लॉंग टर्मसाठी चालू शकतो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपण इन्व्हेस्टमेंट या स्टॉकमध्ये करू शकतो. वारंवार सांगतो मित्रांनो, आपल्यासाठी ही एक मोठी संधी आहे. आपल्यासाठी एक इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक मोठी संधी मिळाली आहे. जवळपास पंचावन्न टक्के पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळतो हा स्टॉक. आणि स्टॉकचं जर नेचर बघितलं, फंडामेंटल जर बघितलं तर कंपनीचे सर्व सर्व पद्धतीचे फंडामेंटल चांगले आहेत. इन्व्हेस्टर लोकांकडे पण चांगल्या पद्धतीची होल्डिंग आहे. पंच्याहत्तर टक्के पर्यंत जवळपास पंच्याहत्तर टक्के ही इन्व्हेस्टर लोकांनी होल्डिंग केलेली आहे याच्यामध्ये. आणि ही एवढी गिरावट हे आपल्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी समजून आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जर आपल्याला जर भीती वाटत असेल तर थोडीशी कॅपिटल याच्यामध्ये जर टाकली तर भयानक आपल्याला ग्रोथ या स्टॉकमधून मिळू शकते. एक वेळ जर यांना हा जर एक वेळ जर इथलं जर एकदा वेळेस हे जर ब्रेकआउट जर झालं तर आपल्याला हा ही लेवल परत मिळणार नाही, हे मात्र लक्षात असू द्या. आणि ही संधी आपल्याला परत परत मिळणार नाही, कारण की सध्या फक्त डाऊन असल्यामुळे संधी मिळत आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा घेणं गरजेचं आहे. तर थोडीशी जास्त न अमाऊंट टाकता आपण थोडीशी जर या स्टॉकमध्ये आपण अमाऊंट आपली ऍड जर केली तर भविष्यामध्ये आपल्याला चांगला रिटर्न मिळू शकतो. आपण याची अपेक्षा सुद्धा ठेवू शकतो. का तर आपल्याला केमिकलचा स्टॉक असल्यामुळे आपण या स्टॉकवर आपण अपेक्षा ठेवू शकतो चांगला रिटर्न मिळण्याची. बघा, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार करूया तर कृष्णा फॉस्फोकेम लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. ही पण केमिकल मध्ये कंपनी काम करताना दिसते आणि स्टॉकची जर प्राइस जर बघितली आपण तर दोनशे चौवेचाळीस इतकी एका स्टॉकच्या प्राइस दिसते. बघू शकतो आपण एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर एकदम कंपनी आपल्याला फ्लॅटमध्ये दिसते, जवळपास पाच ते सहा पर्सेंट पर्यंत निगेटिव्ह दिसते. एका वर्षामध्ये कंपनी एकदम फ्लॅटमध्ये दिसते. कंपनी एका वर्षाचा जर विचार केला तर एका वर्षामध्ये कंपनी आता कुठेतरी आपल्याला ही ब्रेक आउट करताना दिसते. कंपनी बऱ्याच वेळेस ही कंपनी खाली पण गेली, वर गेली, नंतर खाली आली, परत वर गेली, परत खाली आली, आता परत वर गेली आणि परत आता एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते. म्हणजे भविष्यात ही कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न देऊ शकते. बघू शकतो मॅक्स जर विचार करूयात तर कंपनीचा मार्केटला लिस्ट कधी झाली कंपनी, तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी तीन मार्च दोन हजार सतरा तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आपल्याला बाराशे पर्सेंट ते तेराशे पर्सेंट पर्यंत इतका पर्सेंट मध्ये आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. बघा किती चांगल्या पद्धतीने कन्फर्म कन्फर्म कंपनी रिटर्न मिळवून देताना दिसते. आणि जर बघितलं या कंपनीचं तर विचार केला तर आपल्याला या कंपनीमध्ये थोडीशी व्होलॅटिलिटी असू शकते. थोडासा वर जातो स्टॉक, परत खाली येतो, परत वर जातो, परत खाली येतो, परत वर जातो, परत खाली येतो, अशा पद्धतीने कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. आणि या कंपनीचा जर विचार केला तर ही कंपनी भविष्यामध्ये आणखीन पण चांगला रिटर्न देऊ शकते, कारण की मार्केट एवढ्या सिच्युएशनमध्ये असताना, केमिकल सेक्टर एवढं डाऊन असताना सुद्धा, या केमिकल सेक्टर डाऊन असताना सुद्धा थांबला नाही आणि या या स्टॉकने आपला बॉटम सोडलेला नाही, या स्टॉकने आपला बॉटम टिकून ठेवलेला आहे. या बॉटमचा आपण इथं ही फायदा घेऊ शकतो. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त आपल्याला चौदाशे करोड इतका कंपनीचा मार्केट कॅप देते, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी म्हणलं तरी आपण गृहीत धरू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त छत्तीसचा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये पडते, आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जरी करता कंपनी जरी आपल्याला चांगले पर्सेंट जर दिले असेल कमी दिवसामध्ये, पण अजून पण ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल, कारण की स्टॉक आपल्याला आजही सुद्धा हा स्टॉक स्वस्तामध्ये मिळतो. आरओसी कंपनीचा बघितला तर अकरा पर्सेंट इतका आणि आरओई बघितला तर ते पण अकरा पर्सेंट इतका आपल्याला या स्टॉकचा दिसतो. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. आणि कंपनीची निर्मिती जर बघितली तर कंपनी मार्केटचा विचार जर केला दोन हजार चार पासून ही कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे. कंपनी तेव्हापासून कंपनी काम करताना दिसते. सेलवर जर नजर टाकली तर पंचवीस करोड, नंतर त्यानंतर चाळीस करोड, त्यानंतर नव्वद करोड, त्यानंतर त्र्याहत्तर करोड, एकोणनव्वद करोड, ऐंशी करोड, शहाण्णव करोड, एकशे शेहेचाळीस करोड, एकशे बासष्ट करोड, एकशे अठ्ठ्याऐंशी करोड आणि त्याच्यानंतर तीनशे अठरा करोड, तीनशे तेवीस करोड आणि लास्टला जर बघितलं तर कंपनी आठशे करोड इतका आपल्याला नेट प्रॉफिट या सेलमध्ये ग्रोथ मिळवून देताना दिसते कंपनी. म्हणजे या कंपनीचा सेल चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होताना आपल्याला दिसतो. आपण जर या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट बघू शकतो. इथं नेट प्रॉफिट आपल्याला सुद्धा दिसते तीन करोड, सहा करोड, पाच करोड, तीन करोड, एक करोड, तीन करोड, त्याच्यानंतर चार करोड, चौदा करोड, चौदा करोड, वीस करोड, एकोणतीस आणि एक्केचाळीस करोड इतका आपल्याला लास्ट क्वार्टरमध्ये आपल्याला एक्केचाळीस करोड इतकं या कंपनीने आपला सेल वाढवून देताना दिसते. आणि जर कर्जाचा जर विचार केला तर आपण कर्ज बघू शकतो, एक चारशे एकोणचाळीस करोड इतकं आपल्याला या कंपनीवर कर्ज दिसते. रिझर्व्ह जर बघितला तर दोनशे एकसष्ट करोड इतकं आपल्याला रिझर्व्ह सुद्धा दिसते. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर एक जवळपास आपल्याला सत्तर टक्के इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते. आणि याच्यामध्ये कंपनीमध्ये जर बघितलं तर पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला तीस पर्सेंट इतकी पब्लिककडे होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. ज्याच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चांगला आहे आणि ज्याच्याकडे कुणाकडे नसेल तर एंट्री घेण्याची सुद्धा ही वेळ आहे, एंट्री सुद्धा घेऊ शकतो आणि लॉंग टर्मसाठी चालू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.